दादा येते.
निरोप निरोप देऊ.
दादा दादा येते. दादाला भेटा की, भेटा की, बोला की, चर्चा करा. दादा की मिनिटं बोला बोला, चर्चा घालाय कानावर थोडं जर साईड. काका काका जर पाठीमागं सरा थोडं.
वेळापूरचा मातंग समाज सगळा आला.
आप्पा आप्पा आप्पा, सगळेजण बोला. दादा बोला की तुम्ही सगळे आले म्हणून सांगा.
साहेब नमस्ते. सगळे वेळापूरचा मातंग समाज आहे सगळा. सगळे अं, समाज बांधव आपल्याला भेटायचे आलेले आहेत. सगळे आपले कार्यकर्ते आहेत. सगळे खासदार साहेबांना भेटा आलेले आहेत. अं, मातंग समाजाला वेळापुरातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवार मिळावी आपणाकडे ही विनंती आहे. मी अनेक वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. सगळे कार्यकर्ते, सगळे समाज आपल्या पाठीशी आहे पहिल्यापासून. तर आपणाकडे नम्र विनंती करतो की वेळापूरची जिल्हा परिषदेची जी अं, जी उमेदवारी आहे मागासवर्गीय महिलेसाठी आहे, तर ती मातंग समाजाला प्रामुख्याने आपण त्याच्यावरती विचार करावा आणि ती द्यावी ही आपल्याला विनंती आहे.